सर्वांना नमस्कार, आदाब. आज या ठिकाणी नगर परिषद निवडणूक 2025 नगराध्यक्ष पदाकरता मी MIM पक्षाचा उमेदवार विनीत डोंगरदिवे. माझे चिन्ह आहे बटन क्रमांक 5 पतंग. मी माझ्या व्हिजन अंतर्गत एक मुद्दा घेऊन आलेला आहो. अंजनगावची जीवनदायिनी असणारी ही शहानूर नदी जी आहे, या नदीच्या पात्रामध्ये संपूर्ण गावातील नाल्यांचं सांडपाणी, कचरा म्हणजे एक कचरा डेपो बनलेला आहे, एक मोठी नाली बनलेला आहे. याच्यामुळं विद्रुपता तर येतेच, पण शहराचं आरोग्य धोक्यात येत आहे. तर मी निवडून आल्यानंतर या नदीचा कायापालट करणे, या नदीच्या ज्या साईडला सुरक्षा भिंत उभारणे, सोबतच खेळण्यासाठी, फिरण्यासाठी, ज्येष्ठांना, मुलांना खेळण्यासाठी एक पार्क बनवणे हे माझ्या व्हिजनमध्ये समाविष्ट आहे. सोबतच या नदीच्या संदर्भात आदरणीय बंडूभाऊ अंतडकर यांच्या लोकजागर संघटनेने सातत्यानं या नदीचं स्वच्छता करण्याची मोहीम राबवली. जे काम नगर परिषदचं आहे, ज्यासाठी टॅक्स नगर परिषद आकारते, ते काम या ठिकाणी लोकजागरसारख्या NGOंना करावं लागलं. त्यांनी ते केलं, परंतु NGOंना काम करण्याची एक मर्यादा असते. 2 ते 3 वर्षानंतर त्यांच्याकडूनही हे जिकरीचं काम झालं नाही, कारण हे खर्चिक काम असते. म्हणून हे काम नियमितपणे नदीचं सुशोभीकरण करणे, त्याचा जो नदीचं पात्र आहे ते व्यवस्थित करणे, या पाण्याचा निचरा करणे, या गोष्टी MIMच्या माध्यमातून मी करणार आहो. माझ्या व्हिजनमध्ये नदीचा कायापालट करणे हे व्हिजन अतिशय महत्त्वाचं आहे. आपणा सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आपण जास्तीत जास्त मतांनी मला विजयी कराल ही अपेक्षा. धन्यवाद.